ठिकाणी हा जो कोर्स करायला आलो तुमच्या हाताखाली, ह्याचा निर्णय मी वर्ष 2 वर्षापूर्वीच झालेला आहे. ऑफलाईन मी कोर्स केला, पण ऑफलाईनमध्ये मला ह्या ज्या इथं आज शिकायला मिळाल्या तुमच्या हाताखाली ज्या गोष्टी ऑफलाईनमध्ये मला नाही मिळाल्या.
ऑनलाईनमध्ये
हां, ऑनलाईनमध्ये ऑफलाईनमध्ये मिळाल्या नाही, ते आज ऑनलाईनमध्ये आपल्या सॉरी ऑनलाईनमध्ये मिळाल्या नाहीत, ते आज ऑफलाईनमध्ये आज मिळाले.
नाही मिळालं. ते ऑफलाईनमध्ये मिळालं मिळालं. बरोबर.
तर आज मी ह्याचा निश्चित उपयोग म्हणजे हा हेतू धरून आलेलो की मला आज हे शाळेत सुरू करायचं आहे.
बरोबर.
आणि तुम्ही आताही फोन करून विचारू शकता, मी हे संस्थेमध्ये माझ्या शाळेमध्ये मला सुरू करायचं आहे, संस्थेची परमिशनसुद्धा घेतलेली आहे मुलांच्यासाठी.
अरे वा.
कारण आज ह्या आपल्या मुलांना याची गरज आहे समुपदेशनाची, आणि एक शिक्षक म्हणून मी ते करेन असा मला विश्वास वाटतो. आणि शिकवण्याची पद्धत जर म्हटली तर माझं डिसिजन योग्य ठरलं की मी आज सकपाळ सरांसारख्या शिक्षकांचा मी शिष्य झालो, याचा मला अभिमान आहे.
धन्यवाद.
आणि आज असं काय म्हणू नये की वय जरी माझं असलं आणि माझ्यापेक्षा ज्ञानाने सकपाळ सर हे खूप मोठे आहेत आणि पूर्णपणे त्यांनी 100% देण्याचा आम्हाला प्रयत्न केलेला आहे असं मी मानतो. सकपाळ सरांचे पुनश्च एकदा आभार मानतो आणि सकपाळ सरांना धन्यवाद देतो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
त्यांनी जी आमच्या खांद्यावर धुरा ठेवलेली आहे ती निश्चित आम्ही पेलू, त्यांचं ज्ञान समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपतो.
धन्यवाद.